सगळ्यांना सुप्रभात. शाळा प्रवेशोत्सव, निपुण भारत तसेच शाळा पूर्वतयारी मेळाव्याच्या विविध कार्यक्रमांसाठी अत्यंत परिणामकारक संदेश देणारी घोषवाक्य आपण शोधत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अशीच सुंदर घोषवाक्य ज्यांचा उपयोग आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. मंत्र आहे हा नव्या युगाचा, मुलीलाही आहे हक्क प्रगतीचा. अशा प्रकारची घोषवाक्य आपण टोप किंवा डोक्यावर बांधण्यासाठी एका वेगळ्या प्रकारच्या पद्धतीनं करून त्याचा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचू शकतो. आपण बघू शकता या ठिकाणी अत्यंत आकर्षक अशी ही रचना केलेली आहे. पुढचं घोषवाक्य, सोडून देऊ वाईट चालीरीती, मुलींच्या शिक्षणाला देऊ आपण गती. ही घोषवाक्य तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुलींना देणे उत्तम शिक्षण, जबाबदार पालकांचे हेच खरे लक्षण. ही घोषवाक्य तुम्ही पोस्टरच्या रूपानं, डोक्यावर बांधायच्या टोपच्या रूपानं, टोपीच्या रूपानं प्रकाशित करू शकता, प्रदर्शित करू शकता. पुष्पगुच्छ देऊनी स्वागत करू बालकांचे, दृढ होईल नाते शिक्षक बालक अन पालकांचे. पुढचं घोषवाक्य, मनपा किंवा जीप शाळेत घेऊन शिक्षण, होईल तुमच्या संस्कारांचे रक्षण. ही घोषवाक्य प्रदर्शित करण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, कल्पनेप्रमाणे ती प्रदर्शित करू शकता. टोपी, टोप, पोस्टर, चित्र या रूपाने. साक्षरतेचे आहे एकच ध्येय, निरक्षरांचे दूर करा मनातील भय. प्रगत जीवनाचे एकच लक्षण, मनपा किंवा जीप शाळेत घ्या तुम्ही शिक्षण. मित्रांनो, शाळा पूर्वतयारी मेळावे, शाळा प्रवेशोत्सवाची रांगोळी, कार्यक्रमाचे स्वरूप यांचे विविध व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही नक्की पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील घोषवाक्य, शिक्षणाची ठेवा मनात आस, निश्चित होईल जीवनाचा विकास. घेऊ सर्व मिळून एकच ध्यास, घेऊ सर्व मिळून एकच ध्यास, करू विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, करू विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. त्यानंतर पुढचं घोषवाक्य, सर्वत्र देऊ एकच नारा, सर्वत्र देऊ एकच नारा, निरक्षरांना सर्वांनी साक्षर करा, साक्षर करा.
आपल्या मुली जर शिकतील छान, आपल्या मुली जर शिकतील छान, होईल आपल्या देशाचे कल्याण, होईल आपल्या देशाचे कल्याण. पुढील घोषवाक्य, पुष्पगुच्छ देऊनी स्वागत करू बालकांचे, दृढ होईल नाते शिक्षक बालक अन पालकांचे. ही घोषवाक्य प्रदर्शित करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला हा फोटो दाखवण्यात येत आहे. अशा पद्धतीनं तुम्ही प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम, निपुण भारताचे विविध कार्यक्रम, शाळापूर्व तयारी मेळावे यासाठी या घोषवाक्यांचा उत्तम उपयोग करून घेऊ शकता. म्हणून शेवटी एकच म्हणतो, चला शाळेला जाऊया, नवी स्वप्ने पाहूया. चला, अजूनही तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.